हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? मजेत ना? मी पण मजेत. तर आजचा व्लॉगमध्ये मी विचार केला की आपल्याबद्दल थोडंसं तुमच्याशी शेअर करावं. तर माझं नाव डॉक्टर सायली जाधव, मी प्रोफेशनली डॉक्टर आहे, मी एक कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे. आणि असा विचार केला की आत्ता सध्या जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की माझं लग्न ठरलेलं आहे, त्यामुळे मी सध्या प्रॅक्टिसपासून थोडीशी सुट्टी घेतलेली आहे आणि त्यामुळे आम्ही गावाकडे येऊन राहतोय. प्रॉपर आम्ही लातूरला राहतो, पण लग्नानंतर कुठे राहायला मिळणार आहे गावाकडं असा विचार करून आम्ही गावाकडे येऊन काही महिने झाले. तर आम्ही आता सध्या इकडेच राहतोय. थोडे दिवसासाठी लातूरला पण जातो आम्ही, जसे की आपले पहिले 2 Vlog लातूरचेच होते माझे. तर सकाळी आज उठल्यानंतर मी माझं स्किन केअर, हेअर केअर जे डेली फॉलो करते ते फॉलो केलं सगळं. आज मम्मीने जरा लवकरच उठवलं होतं, कारण की उद्या आमच्याकडे म्हाळाचा कार्यक्रम आहे. जे आपले आजी आजोबा असतात त्यांच्यासाठीचा जो महिना आहे तर तो कार्यक्रम आमच्याकडे उद्या आहे. त्यामुळं आजच आम्ही सगळी तयारीला लागलोय. जवळजवळ भावकीतले आमचे सगळे लोक जेवण्यासाठी आम्ही त्यांना आमंत्रण देतो. जसं की 50-60 लोकांचा स्वयंपाक उद्या करायचा आहे, त्यासाठी आजच तयारी केली. सगळी भाजी वगैरे चिरून ठेवली मम्मीने आणि मी मिळून. तसंच लसणही सोलून ठेवला. लसण सोलताना पप्पांनी लसणाचा भाव सांगितला, 800 रुपये किलो लसण झालाय. म्हणजे मला तर धक्काच बसला. कधी कोणाची किंमत वाढेल सांगता येत नाही, तर त्यासाठी सगळ्यांची किंमत आपण करायला पाहिजे. सोबत हे सगळं काम केलं दिवसभर आणि त्यानंतर आज माझ्या काकीच्या घरी म्हाळ होते, त्यामुळे आम्हाला तिकडे जेवण्यासाठी बोलवलं होतं. मी त्यांच्याकडे जेवायला गेले आणि छानपैकी जेवणही झालं आणि सोबत मी मिरची भजे खाल्ले त्यांच्याकडे. एवढी जास्त तिखट लागलेलं मला काहीच कळत नव्हतं, असं डोळ्यासमोर अंधारी आल्यासारखं होऊ लागलं. तर त्यामुळं मी जवळजवळ 4 ते 5 ग्लास पाणी पिलं, तेव्हा कुठं मला थोडंसं बरं वाटलं. नंतर बसले मी थोडा वेळ शांत आणि नंतर सोप वगैरे खाल्ली, मग थोडा आराम केला आणि त्यानंतर मग मी घरी आले. घरी आल्यानंतर परत मम्मीची तयारी चालू झाली, कारण की पुरणपोळी बनवायची होती. तर मम्मी सगळी डाळ वगैरे स्वच्छ करत होती. सोबतच हे छोटे लेकरं पण आमच्या घरी आले होते.
हाय हाय.
पदे ना ग मला, पदे पदे, दाबू नको फोन, पदे मला आधी. तोंडाला तिखट आहे माझ्या. हा? गदडे गदडे,
तिखट आहे तुझ्या तोंडाला.
माझं तोंड तिखट आहे. यांच्यासोबत थोडी मस्ती केल्यानंतर मला वरती छतावरती जाऊन हे तीळ जे असतात तर ते त्याच्या जुड्या बांधून अशा उभ्या करून ठेवायच्या होत्या. मम्मीने हे काम सांगितलं होतं. मम्मी सगळं किचनमधलं आवरत होती, त्यामुळे मी हे करण्यासाठी गेले. आणि हे जे असतात ना तीळ, जे आपण शेतातून घेऊन येतो त्याला वाळवण्यासाठी असं छतावरती ठेवायचं असतं, तर त्याचं का पण काम मी आज केलं. आणि नंतर जरा थकवाच आला होता मला, तर विचार केला की थोडासा चहा घ्यावा.
तसं तर मी चहा स्किप केला आहे आणि ब्राईड टू बी असल्यामुळं असा विचार करते की चहा बंदच करावा, पण कधी कधी असं होतं ना की फ्रेश होण्यासाठी आणि थोडासा थकवा घालवण्यासाठी चहा घ्यावाच वाटतो. तर मी सकाळी तर चहा घेत नाही आहे सहसा, तर संध्याकाळी आत्ता मी चहा बनवला स्वतःसाठी. आणि गरमी पण खूप जास्त होत होती, गावाकडे लाईट इतकी जाते की विचारूच नका. मग मी आपला चहाचा कप घेतला आणि मस्त अंगणामध्ये जाऊन माझा चहा एन्जॉय केला. मला खूप जास्त फ्रेश वाटत होतं. त्यानंतर मग मी पुरण शिजण्यासाठी ठेवलं. म्हणजे पोळ्या तर आपण उद्या करणार आहेत, पण आजच डाळ शिजवून ठेवायची होती, जेणेकरून उद्याचं काम बरंच आपलं हलकं होईल आणि डाळ आदल्या दिवशी शिजवली तर ती खराबही नाही होत. असं दिवसभराचं काम मी केलं आणि सोबतच मम्मी जे जे साफसफाई करत होती, शेंगदाणे निवडत होती, सगळं मी त्यात हेल्प पण केली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा Vlog मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया उद्या, बाय.